आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहता जनहित न्यूज महाराष्ट्र. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. उल्हासनगर पाच मध्ये रमाई बुद्ध विहार सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचे आयोजन रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडीच्या ठाणे प्रदेश ग्रामीण संघटक आशाताई सोनवणे यांनी केले होते. तसेच या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शन म्हणून मानवता अभियान सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा निवेदिताताई जाधव यांच्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त महिला यांना मार्गदर्शन करीत होत्या. तसेच या प्रसंगी उल्हासनगर पाच रिपाईच्या महिला आघाडी विभाग प्रमुख स्वातीताई शिंगारे, वॉर्ड अध्यक्ष दीपालीताई पवार, शाखा अध्यक्षा शांताबाई जाधव, कविताताई सावंत, आशाबाई लोंढे, सीमा महाजन, महिला आघाडी यांच्यासह रिपाईंचे अंबरनाथ एकशे चाळीस विधानसभा अध्यक्ष संतोष उबाळे, शाखा अध्यक्ष शहाजी झुंजत, प्रशांत कांबळे, बरकत अली खान, जनहित न्यूज महाराष्ट्राचे संपादक हरी अल्हाट उपस्थित होते. अशोक शिरसाटसह आदित्य अल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
की सावित्रीबाई फुले आज यांची जयंती. सांगायचा उद्देश असा की चूल आणि मूल, आपण म्हणतो चूल आणि मूल, बाईला फक्त काय होतं चूल आणि मूल, की आता माझा नवरा येईल मला वरडेल. पण खरोखर सावित्रीबाई फुले त्यांनी आपल्याला जे शिक्षणाची हे दाखवलंय की शिका आणि संघटना काहीतरी व्हा, तुम्ही शिका. जेव्हा आपल्या मुली शिकतायत, कोणी कॉलेजमध्ये, कोणी ए सी पी आहे, कोणी डी सी पी आहे, कोणी वकील आहे, कोणी कलेक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे. आत्ताची गोष्ट एक अशी झाली की मी याला गेलते लोणावळ्याला, एकदम वयस्कर बाई ट्रेन चालवते, ट्रेन चालवणारी बाई, लाचची गाडी होती, दोन मुली बसल्या होत्या. त्यांना सांगते की अरे तुम्ही दोघीच मुली बसल्या का? म्हणे हो मॅडम. तर तुम्ही जनच्या डब्यात जावा. आणि ती बाई आम्ही बघितली एकदम वयस्कर, तर आम्ही विचार केला की ही बाई शिकून किती मोठी पदवीला गेलेली का, कुणाचं योगदान? तर आपलं सावित्रीबाई फुलेंचं. सांगायचा उद्देश असाच आहे की जेवढ्या महिला आहेत आपल्या, काही महिला आपल्या शिकलेल्या नाहीत आणि मी पण एवढी शिकलेली नाहीये. टाईम आमचा असा होता की तो आम्ही शिकल्या नाही गेला. तर आताचे जो काळ आहे तो चांगलाच आहे, त्यांनी आपल्या मुलींना शिकवावा आणि चांगलं चांगला मार्गदर्शन द्यावा.
सावित्रीबाई जयंती फुले निमित्त आशाताईंनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल खूप धन्यवाद.
आज इथं जयंती आहे. आम्ही सगळ्या महिला जमा जमा झालो आणि सावित्रीबाई फुलेची जयंती साजरा करीत आहोत.
प्रथम माता रमाई बुद्धविहार यांच्या वतीने उल्हासनगर पाच इथे क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरा केली. हा खूप चांगला उपक्रम महिलांनी साजरा केला. सगळ्यात प्रथम तर मी सर्व महिला बहिणींचे आभार व्यक्त करतो आणि या दोन तीन दिवस अगोदर मी जाधवताईंचा कार्यक्रम बघितलं महिला जागृतीकरण करण्यासाठी. या महामानव या महा महिला कार्यक्रमामध्ये मला बोलवून मी त्यांचे खूप आभार व्यक्त करतो. आणि आशाताई सोनवणे आमच्या यांनी आज हा चांगला उपक्रम हातात घेतला आणि महिला जागृतीकरण करतायत. क्रांतीज्योत माता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व महिलांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि सावित्री माता फुले जयंतीच्या खूप धन जयंतीच्या शुभेच्छा देऊ इच्छितो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
सगळ्यांना जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. आज अ, सावित्रीबाई फुले जयंतीचा चौथा दिवस आहे. ठरल्याप्रमाणे आम्ही तीन जानेवारी ते बारा जानेवारी साऊ जिजाऊ महोत्सव अ, करण्याचे ठरवलेले आहे आणि प्रत्येक एरियामधून खूप छान रिस्पॉन्स मिळत आहे. अ, जेव्हा पहिली आमची बाईट आली, अ, सरांनी जी दिली होती, त्या बाईटच्या नुसार आम्हाला खूप सारे कॉल आलेत की मॅडम आमच्या एरियामध्ये पण घ्या, आमच्या एरियामध्ये पण घ्या आणि छान रिस्पॉन्स आहे. उद्या पण दोन ठिकाणी जयंतीचा उत्सव आपण साजरा करणार आहोत. महिला मोठ्या प्रमाणात प्रसिदा प्रतिसाद देत आहेत. म्हणजे सावित्रीबाई फुले गेल्या दोन दोनशे वर्षापासूनचा जो अ, इतिहास आहे तो इतिहास उलगडण्याची संधी आज आम्हाला या माध्यमातून मिळत आहे आणि सावित्रीबाईंनी जे केलेलं कार्य आहे ते प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही याच्या माध्यमातून करत आहोत. महिलांची साथ आहे, एरियातल्या लोकांची साथ आहे, त्यामुळे हे काम पुढेच जात राहील आणि बारा तारखेपर्यंत सतत हा कार्यक्रम जो आहे तो यशस्वीपणे होईल, कारण आज काळाची गरज आहे. सावित्री सगळ्यांना जाणून घेणं गरजेचं आहे. घराघरात सावित्रीमाई जन्माला येणं गरजेचं आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये सावित्री दिसणं फार महत्त्वाचं आहे, कारण काळाची गरज आहे. दोनशे वर्षापूर्वी जो काळ होता तो अजूनही काही जास्त बदललेला नाही आहे. महिलांवरती वाढलेले अत्याचार आहेत, मुलींचे होणारे लैंगिक शोषण आहेत. मागच्या वर्षातच आपण बघितलं असेल, डिसेंबर महिन्याच्या कितीतरी केसेस आहेत ज्या मुलींवरती लैंगिक शोषणाच्या आहेत. लहान लहान मुली, तीन वर्षाच्या, चार वर्षाच्या मुलीवरती अन्याय होत आहे.
अत्याचार होत आहे, तो कुठेतरी रोखणं गरजेचं आहे. प्रत्येकीने हा धडा घेणं गरजेचं आहे. शाळा तर महत्त्वाच्या आहेतच, शाळेबरोबर मुलींचे कराटे क्लास पण जॉईन करा असं मी सगळ्यांना आवाहन करेन. आणि मुलींना तिच्या पायावर उभं राहू द्या, सक्षम होऊ द्या, तिचे निर्णय तिला घेऊ द्या, तिच्या तिला जे वाटतं त्या गोष्टीमध्ये तुम्ही सहभाग घ्या, तिच्या स्वप्नांना पूर्ण करा. एवढंच आजच्या दिवशी सांगते आणि थांबते. धन्यवाद. जय भीम, जय भीम.